दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती बीड शहरच्या माध्यमातून आगळ्यावेगळ्या स्वरूपात शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमांनी शिवजयंती साजरी होणार असून या शिवजयंती सोहळ्यास सर्व बीडकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आमदार संदीप क्षीरसागर यांनी केले आहे.
तो निश्चित संदीप भैयाने अत्यंत खुल्या दिलानं मी ते मानतो की संदीप भैयाने त्याला कळसापर्यंत नेलं बीडच्या शिवजयंतीला. कारण शिवजयंती ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देश पातळीवर होते, परंतु बीडची असणारी शिवजयंती ती महाराष्ट्रामधले नामांकित असणारी निश्चित शिवजयंती आहे आणि त्याचं सर्वस्वी श्रेय हे आदरणीय संदीप भैया आणि त्यांच्या टीमला जातं. आणि मग त्यांनी जो काही प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नाच्या पुढचा भाग याही शिवजयंतीमध्ये दिसून येतोय की अत्यंत उत्कृष्ट स्वरूपाच्या शिवजयंतीचे नियोजन त्यांनी यावर्षीही केलेलं आहे. आमची सर्व समिती, आदरणीय मार्गदर्शक पवार सर, संदीप भैया या सर्वांच्या माध्यमातून आदरणीय कर्नावट साहेब आहेत त्याच्यामध्ये सचिव म्हणून या समितीमध्ये, आणि आम्ही सर्वच मिळून हे, हे काम पाहतो आहोत. आणि मग त्याच्यामध्ये आम्ही पाहिलं की पहाटे जो जो शासकीय आमच्या तर शिक्षक सर्व येणार, वकील एकत्रित येणार आहेत आणि सकाळचा सात वाजता जो सकाळचा शासकीय शिवजयंतीचा कार्यक्रम असतो तो आदरणीय कलेक्टर साहेब जिल्ह्याचे, एस पी साहेब, सी ई ओ जिल्हा परिषदेचे आणि, अ, म, सिव्हिल सर्जन हे सर्व एकत्रित येतात आणि सार्वजनिक शिवजयंतीचे अध्यक्ष यांच्या हस्ते महापूजा होते. मी तुमच्या माध्यमातून सर्व बीडकरांनाही सांगू इच्छितो की मोठ्या संख्येने सकाळच्या शासकीय शिवजयंतीला उपस्थित राहावं. सकाळची शासकीय शिवजयंतीचा पूजनाचा भाग संपल्यानंतर मात्र, अ, संध्याकाळी बीड सार्वजनिक शिवजयंतीच्या वतीने अत्यंत चित्तथरारक, त्याचप्रमाणे, अ, नेत्रदीपक असा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अ, त्या कार्यक्रमामध्ये, अ, छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर संध्याकाळी सहा वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये जे काही मुख्य प्रमुख आकर्षक आकर्षण जे आहे त्यामध्ये दरवर्षीच, अ, सार्वजनिक शिवजयंतीमध्ये ढोल ताशा हा मोठ्या म्हणजे ज्याला कोल्हापूर नाद असं नाव आहे तो ढोल ताशा येतोय. साडेचारशेचं पथक आहे ते ढोल ताशाचं, म्हणजे अत्यंत चांगल्या पद्धतीचं याही वर्षी पाहता म-, बीडकरांना पाहता येणार आहे. त्याचप्रमाणे तिबेटियन मॉक नावाचं एक, अ, म्हणजे धर्मगुरूचं जगप्रसिद्ध असलेलं शाओलिन मार्शल आर्ट म्हणजे जी युद्धकला आहे पूर्वीची असणारी, ते म्हणजे शाओलिन टेम्पल वगैरे जर आपण आपल्याला तर सर्व माहीत आहे, त्या शाओलिन टेम्पलमध्ये ज्या पद्धतीने शिकवलं जातं त्या कसरती आपल्याला बीडमध्ये प्रत्यक्षरित्या पाहता येणार आहेत. ते एक मुख्य आकर्षण असणार आहे. आणि त्या आकर्षणासोबतच या ठिकाणी पश्चिम बंगालमध्ये रायबिशी आर्ट स्कूल म्हणून आहे, तिथे कला शिकवली जाते. ते ॲक्रोबाइक्स नावाची कला आहे, ती सुद्धा युद्ध कलेवरच अवलंबून असणारी एक आहे, जी की अत्यंत चित्तथरारक आहे. आणि जी ऑस्ट्रेलिया, त्याच्यानंतर जपान किंवा असे एक सात देशामध्ये त्यांचे खूप कार्यक्रम नावाजलेले आहेत. ते आपल्याला आदरणीय संदीप भैयांनी बीडकरांना पाहण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि खरंच तो पहा म्हणजे पाहण्यासारखा कार्यक्रम असणार आहे आणि चित्तथरारक असणारा तो कार्यक्रम आहे. आणि जो टी व्हीवर इंडिया गॉट टॅलेंट नावाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये प्रथम पारितोषिक त्याला प्राप्त झालेला आहे. आणि मला वाटतं अशी बार बार संधी येत नसते, म्हणून बीडकरांनी खरंच आपल्या लहान मुलासहित सहकुटुंब त्या कार्यक्रमाला पाहण्यासाठी यावा. आणि त्याच्यासोबतच एक आणखीन एक कार्यक्रम आहे, तो म्हणजे ओरिसा राज्यातील दुलदुल दुलदुली बाजी म्हणून एक कार्यक्रम आहे, जो संगीतावर अवलंबून आहे. त्याचं त्या ठिकाणची एक बिहुल नावाची एक जमात आहे, त्या जमातींचा स्वतःचा हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे जो संगीतावर आधारित आहे आणि त्याच्यामध्ये नृत्य पण असतं. ते नृत्य आणि संगीत असा एक अत्यंत मनोरंजक स्वरूपाचा हा कार्यक्रम, एक वेगळंपण आपल्याला आदिवासीचं पाहता येईल डोळ्याने, म्हणून हाही कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर लाईटचा शो आहे, त्याचे म्हणजे लेझर आहे, ते इंटरनॅशनल लेवलचे सगळे लाईट्स आणि लेझर्स. आणि जी साऊंड सिस्टीम आहे ती साऊंड सिस्टीम आंतरराष्ट्रीय दर्जाची साऊंड सिस्टीम आहे, म्हणजे खरोखर एक वेगळं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून सर आपण पुढे या, कार्यकारिणीवर आपण या अतिथी म्हणून आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे हे स्वतः प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमाचे असणार आहेत. तर या भरगच्च असणाऱ्या कार्यक्रमाला आपण सर्व यावं आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज क्रीडा क्रीडांगणावर व्यवस्था केलेली आहे आणि त्या ठिकाणची व्यवस्था सुद्धा अत्यंत उत्कृष्ट आहे. सर्वांना पाहता यावं मध मधोमध एक छान पद्धतीचं स्टेज तयार केलेलं आहे, जिथं कसरत.